नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली एक हजार नऊशे तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार नऊशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली दोनशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे अकरा रुपये, कमाल दर आहे नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे छप्पन रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार बेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे रुपये. बाजार समिती परांडा जात आहे लोकल, आवक आलेली तीस क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे रुपये. बाजार समिती मंगरुळपीर जात आहे लाल, आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मेहकर जात आहे लाल, आवक आलेली पंधरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. त्यानंतर तूर आवक आलेली पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार सातशे रुपये. आणि नवीन तूर आवक आलेली पाच हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच पंचवीस रुपये. आणि हे भाव आहेत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.